हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय सतरावा, श्लोक पहिला. अष्टावक्र उवाच, तेन ज्ञानफलं प्राप्तं योगाभ्यासफलं तथा तृप्तः स्वचिंद्रियो नित्यम एकाकी रमते तु यः. अनुवाद. जो पुरुष तृप्त आहे, शुद्ध इंद्रियांचा आहे व सदैव एकांतात रममाण होतो, त्यालाच ज्ञान आणि योगाभ्यासाची फळं प्राप्त होते. विवेचन. सर्व प्रकारच्या साधनामुळे ज्ञानप्राप्तीच्या फळांचा लाभ होतो. भक्ती असो वा उपासना, ध्यान असो वा समाधी, योगाभ्यास असो किंवा सांख्य, तंत्र असो किंवा हठयोग, सर्वामुळे होणारा अंतिम लाभ ज्ञान आहे व ज्ञानाचे फळ मुक्ती आहे. परंतु ज्ञानप्राप्तीनंतर सुद्धा जर पुरुष तृप्त नाही झाला, अजूनही त्याच्या वासना जागृत असतील, अजूनही तो उद्विग्न असेल, चिंताग्रस्त असेल, तर त्याचा अर्थ एवढाच की ज्ञान मिळून सुद्धा त्याला त्याचा पूर्ण फायदा करून घेता आलेला नाही. ज्ञानाचे फळ त्याला लाभलेच नाही. ज्ञान प्राप्त झाल्यावर सुद्धा त्याची इंद्रिये वासनारहित होऊन शुद्ध झालेली नसतील, अजूनही भोगाची लालसा असेल, अजूनही तो पुरुष एकटा राहण्यास घाबरत असेल, तर आश्रम मठ बनवून त्यात आपले अनेक शिष्य जमवून त्यांच्यात राहून आपला अहंकार तप्त करत असेल, तर त्याला आत्मज्ञानाचा लाभ झालेला नाही. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की आत्मज्ञान व योगाभ्यास याद्वारे ज्याने स्वचैतन्याचा अनुभव घेतला तो आपोआप तृप्त होतो. तृप्तीसाठी त्याला दुसऱ्याकडे जाण्याची आवश्यकताच नाही. तो स्वयंतृप्त आहे. तो वासनारहित शुद्ध इंद्रियांचा मालक होतो व त्याची इंद्रिये वासनाभोगाकडे वळतच नाहीत. जे प्राप्त होते तेवढेच त्याला पुरेसे असते. शरीरासाठी जे आवश्यक आहे तेवढेच स्वीकारून तो समाधान पावतो. तसेच तो एकांतात राहतो, कळपासारखा समूह गोळा करत नाही.
दुसऱ्याकडून कशाचीच अपेक्षा ठेवत नाही. शहरात समाजात राहूनही तो एकटाच असतो. तो कुणाला सहकारी, सोबती, शत्रू मित्र, हितचिंतक, हितशत्रू बनवतच नाही. तो कुणाकडून सहाय्य घेत नाही. अशा योगी व आत्मज्ञानी माणसालाच आपल्या ज्ञानाचे फळ प्राप्त होते. यापेक्षा उलटे व विरुद्ध पद्धतीचे वर्तन करणाऱ्याला ज्ञान प्राप्त होऊन सुद्धा त्याचे फळ प्राप्त होत नाही. म्हणून आत्मज्ञानी माणसाने एकटे राहावे, अन्यथा पुन्हा वासनेच्या चक्रव्यूहात अडकण्याची शक्यता असते. अध्याय सतरावा, श्लोक दुसरा. न कदाचित जगत यस्मिन् स तत्वज्ञो हंत खिद्यति त एकेन तेनेदं पूर्ण ब्रह्मांड मंडलम. अनुवाद. या जगात तत्वज्ञानी माणसाला कधी खेद होत नाही, कारण त्याच्याचमुळे हे ब्रह्मांड मंडल पूर्ण आहे. विवेचन. जोपर्यंत पुरुषाला आत्मज्ञानाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत तो सर्व शरीरांचा वेगवेगळे मानतो. ही भिन्नताच दुःखाचे कारण आहे. जेव्हा वेगवेगळे मन, बुद्धी व शरीराच्या व्यक्ती एकत्र येतात व त्यांच्यात विचारसाम्य निर्माण होत नाही तेव्हा व्यक्तीला फार अस्वस्थ व बेचैन वाटते. प्रत्येक व्यक्तीच्या मानसिक व शारीरिक स्वस्थतेसाठी एक मोकळ्या व पुरेशा मोठ्या जागेची गरज असते. घरात सुद्धा कुटुंबातील सदस्यांची संख्या फार मोठी असल्यास माणसात एक प्रकारची मानसिक आजारीपण निर्माण होते. त्याचा विकास करून घेणे त्याला जमत नाही. मन व डोके एकांतातच शांत राहू शकते. दुसऱ्याच्या उपस्थितीत मानसिक तणाव निर्माण होतो व दुसऱ्यामुळेच अहंकार निर्माण होतो. अहंकाराकरिता गर्दी आवश्यक आहे. एकटा माणूस कुणाला अहंकार दाखविणार? एकटेपणात अहंकार नाहीसा होतो. दुसऱ्याच्या उपस्थितीत मनुष्य आपल्या नैसर्गिक साधेपणाने वागू शकत नाही. मग तो नैतिकता, संकेत व शिष्टाचार यांचे मुखवटे धारण करतो. म्हणूनच विचारवंत, ज्ञानी, कलाकार व शास्त्रज्ञ नेहमी एकांतात राहणे पसंत करतात. दुसऱ्याच्या उपस्थितीत ते बेचैन होतात.
त्यामुळे काही जण दुसऱ्याच्या हकालपट्टीसाठी खटाटोप सुरू करतात, तर काही जण जंगलात पळून जातात. परंतु अष्टावक्र स्वामी म्हणतात की जे तत्वज्ञानी आहेत ते या जगातल्या गर्दीतून जगून सुद्धा बेचैन होत नाही किंवा खेद करत नाही, कारण त्यांच्या दृष्टीत सर्व ब्रह्मांड एकाच आत्म्याचा विस्तार आहे. त्या एका आत्म्यानेच सारे परिपूर्ण झाले आहे. येथे दुसरे कुणीच नाही, मग दुःख कशाचे? कुणीही स्वतःलाच दुःख देत नाही, मग खेद कशाचा? म्हणून आत्मज्ञानी माणसाला या भावनेचा स्पर्श झाल्याने व अनुभव आल्याने तो सदैव चिंतामुक्त राहतो. ओम शांती शांती शांती.